किती जरी लावल तू आभाळाला हात.
1 किलो आलं निघलं, एक पेंडी पालक निघली, वांगी निघली एक टाइमची खायला आणि कोथिंबीर बघा किती निघली.
तुम्ही अजून पुढे आपल्या पुढे जाते बघा बघा.
शिल्पा, मुन्नी, बदना, पिळा पिळा इथं. ए, आता वारं पण बघ हटकोर. प्रेम करत राहा. 2025 मध्ये आपण आलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. गावाकडची माणसं चहा बनवायला लागले.
बॉईज नाही पुढे गेले पाहिजे, आपण पुढे गेले पाहिजे.
ए बाबा.
राई राई गावाची
हा?
बाळांनीच मला तो दगड मारला.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज फायनली सगळे तयारी झाल्या, उठलो आम्ही, आंघोळ केली आणि आता चहा बनलाय, चहा पितो, चहा ब्रेड आणि परत लागतो सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो अजून. सो इथं सगळेजण बसलो आम्ही चहा प्यायला. तर मम्मी आता चहा ठेवून पाणी ठेवले गरम व्हायला. इथं मग पप्पा आणि मम्मी गावाकडची माणसं चहा बनवायला लागले. इकडं सियाचं काय सुरू आहे, सगळा कट्टा पूर्ण झाडली बघा. किती छान आहे सिया, सियाला काम करू वाटते.
बाळांनीच मला तो दगड मारला. मला पाहिजे प्रिन्सेस स्पेशल
बरं, तू इकडे जा, तू इकडे ये. तुला काय पाहिजे?
कंपास.
कंपॉस. तुला आगाऊपणा कोण कोण करतय?
प्रिन्सेस. विहान दगड मारला विहाननी.
सॉरी बोललास तू तिला?
नाही डाय.
बोल पटकन सॉरी.
शिया शिया शादी.
दीदी, सिया दीदी, परत नाही करणार असं.
शिया शादी. पण आता नाही करणार.
किशी दे, किशी दे, किशी दे, किशी, किशी दे.
अजून काय म्हणायचं? अजून काय म्हणायचं?
एक खाली वागते आणि आपण काय तर दाखवूया.
हॅलो.
ए व्यान या, हा येऊ दे, हळू ये, मातीत नाही.
नवीन वर्ष, नवीन नवीन काहीतरी है ना. चल.
पुढं.
फक्त झाडांवर पाय द्यायचं नाही, रोपांवर. हा.
या इकडे दम दाखवतो मज्जा. काय रे बघ आपल्या शेतात. इकडे हळू हळू त्याला कडे येत नाही.
ये नाही.
सिया, हे सिया, हे बघा गाईज, नवीन वर्षाचं नवीन फूल.
नवीन वर्षाचं नवीन फुल.
एवढ्या छोट्याशा झाडाला फुल लय काढ नको तू, तोडायला चालला लगेच. थांबा, इथे एक फुल आले आणि पिंक, अजून एक पिंक आलंय. एक डार्क पिंक, एक लाईट पिंक.
जास्वंद ना?
हा, दोन आल्या.
चला, अजून कुठं चला काय काय इथं.
बघितलीस काय? ए, तोड नको. हा, इथे एक फुल दाखवा रे. हे सिया, फुल बघितलीस काय? दोन आलेत फुल छोटे छोटे. म्हणजे आज आपण 25च्या टप्प्यात आलो आहे सगळेजणच.
नवीन वर्षात पदार्पण.
सो तुम्हा सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन, 2025 मध्ये आलेला आपण आणि happy new year once again. So कसं वाटतंय सकाळची मॉर्निंग? आमची एकदम भारी गेली मॉर्निंग. सकाळ सकाळी उठलो शेतात, त्यामुळे आम्ही बरं झालं थांबलो. आमचा प्लॅनिंग नव्हता आणि थांबलो, बरं झालं, एकदम भारी वाटलंय ना थांबलो ते. सो आता चहा ब्रेड खाल्लाय आणि आता आम्ही थोडा उशीर जरा शूट करणार, जरा कामाची शेतातली ती करणार. तुम्हाला दाखवतो कंटिन्यू, तुम्ही बघत राहा, मज्जा मस्ती येणार आहे तुम्हाला जास्त. आणि तुम्ही म्हणत असाल की ब्लॉग मोठे करा थोडेसे, भारी वाटतात तुमचे ब्लॉग बघायला. आम्हाला पण वाटते की ब्लॉग तुमच्याबरोबर मोठे मोठे ते मोठे करून पाठव, पण काय होते डेली रुटीनमध्ये जरा थोडंसं कमी पडते. आमचं बाकीचे पण शूटची कामं वगैरे काय ना काय राहिल्यामुळं ब्लॉग राहून जाते. सो शेतात वगैरे आल्यावर तर आमचा फुल मोठा ब्लॉग होते, तर कंटिन्यू तुम्ही तर प्रेम देतायच त्याला. सो असंच बघत राहा आणि प्रेम करत राहा. 2025 मध्ये आपण आलेलो आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
यार, आपण डान्स करूया. लय आवडतेस तू मला.
हे झाडावर नाचेला,
ये यान, घे यान ये.
त्याला मध्ये उभा कर.
थांब सिया, सिया थांब.
सिया, तू ह्या साईडला की कॅमेरा झाकतेस. हो इकडं थांब दा.
मग जोडी दिसत नाही आमची आम्ही असं करणार आहे, दिसत नाही मग जोडी.
सिया, तू तिथं ए थांब दा, असं असं इकडे मध्ये ये. ए इथे ये.
नाही नाही, थांब तू.
तू इथे ये. सिया साईडला नाचल्या, असं नाच.
ये यान ये.
एक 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 करूया.
ए नाच रे.
ये, लय लय आवडतेस, घे.
पहिला मी हात करणार आणि मग मी करणार.
थांब. 1 3.
नाही, संकट कर, जा तिथं जा. सिया जा.
जोडी आम्ही असं करणार आहे शेवटी.
बर कर. हा.
1 2 3 स्टार्ट. लय लय आवडतेस तू मला.
हं? छोटा हिरो आहे की, एवढी मोठी हिरोईन, छोटा हिरो. हा, सियाला घेऊन आता.
हा, घे सिया. लय लय आवडतेस तू मला.
हा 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 हा, क्या बात है, आवडते हे तुम हमा.
जाई जाई आवाज
हा कुठं गेला हिरो? हिरो हिरोईनच्या कुठं? हेच बघा, आता हे आम्ही अशी शेंड तोडायला लागलोय सगळ्या हरभऱ्याच्या झाडाची. म्हणजे ह्याला म्हणायचं फुटवा यायसाठी. शेंड तोडली ना तर जास्त शेंडे येतात आणि फळ पण जास्त लागते. त्यासाठी हे असं 30 दिवसानंतर हे तोडायला लागते. 30 दिवस झाले तर मग आम्ही आज घेतले तोडायला हे. आणि हे ह्याची भाजी बनणार आहे, त्यामुळे हे भाजी आम्ही पिशवीत भरून ठेवले लगेच. सगळ्यांनी पिशवी घेतली एक एक, ही अतुलचे, ही माझे, आणि ही भाजी बनवून खायचे. आणि सगळ्यांनी ही लाईनी एक एक घेतल्यात. पप्पा तिथंपर्यंत गेल्यात. ही लाईन मी घेतल्या, इथं अतुलने घेतल्या. आणि हे बघा इकडं अनन्या पण घ्यायला लागल्या, दोन दोन लाईन इथं बसल्या.
माझं एवढं झालं, आता मी पुढे चाललो.
आणि तिकडं बघा मम्मीचं सुरू आहे जेवण बनवायचं. तर बघितलं काय, आता आम्ही बसलोय हे सगळेजण पिशव्या घेऊन. मी पण आता दोन लाईन घेतो, म्हणजे टेन्शन नाही. चकडा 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 नाही, एक लाईन घेतो मी,
ते इथं बसलं ना एवढं पायापर्यंत 3-4 तुटत जाते.
तुटत जाते का. आणि आम्ही असं सरकत चाललोय, म्हणजे दमत पण नाही आणि काम पण होतंय.
6-6.
होय, ते आता हे एवढं ह्याच्यातनं तोडलंस ना, इथनं इथनं नाही तोडायचं.
हो.
हे कसं तोडलं बघ, वर शेंडा हिथं मधनं फुटवा येत असते, हे बारका फुटवा आहे ना, इथनं आता ह्यो फुटवा येणार नाही, हे निघाला तुझ्या हातातनं.
हा लय हे नाही, मग हे तोडलं
हे असं इथनं ह्या पानाच्या खालनं लगेच तोडायचं मग,
एक थोडंसं शेंडा ठेवायचं,
थोडं.
म्हणजे ही फुटवा आणि ही फुटवा राहते.
तोडती पान.
हा, ही दोन फुटवा राहिली बघ.
हा इथं शांत बसून विहान खेळायला. हाय कर विहान. हे बघा जहासी ऐक नाही. सिया तू नुसतं मोहनती पशी बस, शांत बस अनन्यापाशी. हा बस एक.
बॉईज नाही पुढे गेले पाहिजे, आपण पुढे गेले पाहिजे.
चल पटपट.
पटकन चल.
ए बाबा
आपल्याला दोन लाईन आहेत.
मला फास्ट करू दे यांच्या नादात मी थांबले माग. अगं बाई, बाई
आधी आम्हाला ब्लॉक करत बसू दे. हे बघ,
चल चल चल.
हे हळू करा की, असं नाही करायचं यायला तुम्ही.
नाही नाही, यांनी ब्लॉक करते तो पण आपण पुढे गेलो पाहिजे.
ए सिया सिया तसं नाही करायचं, 2 मिनिट थांबायचं मला पण.
नाही नाही नाही.
काय झालं
तोडायला आलते अशी तिला आळी दाखवली तर कुठपर्यंत पळत गेली.
बघू, हात खाली कर. एवढ्या लांब पळाली आळे बघून.
मोठी आहे, एवढ्याशा झाडावर किती. तुम्ही अजून पुढे आपल्या पुढे जाते. बघा बघा
कॅमेऱ्याच्या बाहेर.
शेंडे तोडलेले आहेत, हे माझी यायला
अगं पण ही बाई अतुल,
भैयाच्या सिया इथले हे इन्स्पेक्शन करायला.
अतुल तुझे ह्या दोन आहेत काय?
ह्या दोन माझ्या आहेत, पण इथे तीन लाईनी बसल्यात रे, म्हणजे ट्रॅक्टर दोन तास रोड आहे,
एका याच्यात
होय काय?
त्यामुळे हे एकदम आले.
लय सारे आहेत.
असं सोड, तू लाईन घे तुझी इथून.
ह्या का माझ्या ह्या दोन आहेत.
हळूहळू कर.
हा, मी इथून घेतो. ए ए इथे गट्टा असते, त्या गट्ट्यात फिरवायचं. हा बस खाली. सियान तुला जागा दाखवल्या सियान बरोबर. इकडं पप्पा उलट करत यायला आम्हाला मदत, म्हणजे एक्स्ट्रा. तर आता फायनली आमचं काम झाले बघा. हे पप्पा आणि अतुल आल्या तिथंपर्यंत शेवट आहे, संपलंच काम. सो आता आम्ही जेवणार सगळेजण.
मस्तपैकी. अरे हळू <laughs> पाणी प्या. आणि मम्मी आता एक शूट साठी यायला आल्या. मम्मीने पण जेवण तयार केले सगळं. काय तिथं मस्तपैकी मटण रस्सा वाढाय सुरू आहे. मम्मी आता आम्हाला, आम्ही शेतातनं काम करून आलो. हे बघा राईस वगैरे घेतलाय. आज राईस आहे, मटन राईस. वा वा वा, गरम गरम मटन आणि राईस. आता या जेवायला आम्ही आता सगळं काम केलं, ते म्हणजे शेंड काढायचे होते तुम्ही बघितला, ते झालं काम. आता वाजले किती वाजले तरी?
2 वाजता.
2 वाजल्यात. आणि आता जेवायला बसले कारण की लय भूक लागल्या.
1:45.
सकाळी चहा ब्रेड खाल्ले तेवढं. आता वारं पण बघ हटकोर. हा झालं बघा, वाऱ्याचा उलट्या दिशेचा उपयोग. दोघींवर आंघोळ विदाउट काय करता, वाऱ्यानंच टाकलं. उलटी दिशा टाकल्यावर सगळे ब्लँकेट गेले. सिया कुठे गायब झाली लागली काय? हा झोपा. आम्ही चाललोय भाजी तोडायला. आणि हे बघा इथं झोपेतनं उठून आता भांडी घासायला बसल्या दोघी जण. एक सिया ताई आहे, एक सिया वहिनी आहे आणि एक अनन्या आजी आहे. दोघी जण. हा पप्पा पाणी चालू करायलाच. इकडे आम्ही भाजी काढतो आता. काय हे आता ह्याला टमाटर लागल्यात खाली जमिनीच्या आत, ते काढणार आहे. टमाटर हे मुन्नी आणि शिला झोपले इथं. आता खुरपं घेऊन आलोय अद्रक काढायला खालनं जमिनीत नाही. तर काय जिथं अद्रक लावले सगळीकडे आता हे वाळलंय, हे थोडं वाळलंय, हे वाळलं की नाही आता ह्याच्या खाली अद्रक असणार आहे बघा, तुम्हाला दाखवतो. त्यासाठी मी येताना हे घेऊन आलोय खुरपं. हे निघलं बघा अद्रक. आता सगळंच काढतो एवढं. मम्मी आता वांगी काढायला आल्या तिथं, हुडकायला आल्या, हुडकू हुडकू आला. हे बघा इथं आणून ठेवले पिशवीवर, अजून गावले. तर पप्पा पण आल्यात आता वांगे काढायला. पालक तोडायला मम्मी. आणि ह्या दोन बायका आहेत बसल्यात त्या, ते भांडी घासायल्यात. शिल्पा, मुन्नी, बदना. 1 किलो आलं निघलं, एक पेंडी पालक निघली, वांगी निघली एक टाइमची खायला. आणि कोथिंबीर बघा किती निघली. आम्ही असं डायरेक्ट निवडूनच कट करूनच काढल्या. सो एवढं आता काढलं आहे, अजून अद्रक वगैरे लय, पण जेवढं लागेल तसं आम्ही काढतोय. आहे ना सिया?
एकदम घेतले की वाळून जाते.
एकदम घेतली की वाळून जाते, उगाच खायला होत नाही. सो चला आता हे घेऊन जातो. Siya come on, let's go.
हे सगळं भरा.
तर बघा काय आता अद्रक किती निघले, सगळं धुतलं. वन हा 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 आमची शेतकरी पोरगी बघा, शेतकरी कन्या. हा किती निघलं अद्रकच अद्रक झाले. स्वच्छ धुतलं, 3-4 पाण्यात धुतलं तेव्हा सगळी माती गेली.
आणि झाडातच पाणी गेलं आपल्या.
आणि सगळं माती पाण्यात, झाडात, झाडात पाणी, पाण्यात झाड गेलं. पिळा पिळा इथं.
पप्पासारखं करायला लागलं मम्मी.
त्या हरभऱ्याला पाणी मारून जाणार आहे, एंड काढल्यात त्याची, त्यामुळं आता औषध मारायला बघा अतुल. हा चला जाऊ दे. हो हो, इलेक्ट्रिक गाडी. बस चला, सगळा बाहेर आणलेला आहे गाईज. आता आम्ही जाणार आहे गाईज, आता आम्ही निघतोय.
सुट्टी संपली आमची.
सिया, अनन्या आणि मी.
आता आमची इथली सुट्टी, आम्ही कॉलेजला चाललो आता.
लय वज यात.
हा सुट्टी संपली, आता आम्ही जातो घरी. फायनली आम्ही घरी आलोय. आता रेडी झालो, सगळं आवरलं वगैरे. तो गरमा गरम काय सुट्टी खतम. आता या दोघींचं काम सुरू झालं. चला बास, सुट्टी संपली आता आपली. आता मम्मी आणि पप्पा मागच आहेत, त्यांनी या लागल्यात. सामान होतं आमच्यासमोर, त्यामुळे पुढे आलो आम्ही. ही बॅगा वगैरे घेऊन आलो, त्या सगळ्या बॅगा तुम्ही बघितला. आता फ्रेश झालो. सो चला गाईज, मग आजचा मी आणि आलो. सो चला आता आवरतो, जेवतो. आणि तुम्ही बघितला दिवसभराचं आमचं रुटीन, सगळ्या गोष्टी, आम्ही मजा केली. 2 दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघितला, कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. म्हणजे 3 दिवस झाले, 2 नाईट राहिलो म्हणजे 3 दिवस. सो आजचा दिवस पण आम्ही पूर्ण संध्याकाळी 6ला निघालो. पूर्ण दिवस एन्जॉय केला, शूट केलं, परत आम्ही ते काम केलं. ते कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. ते काय हरभऱ्याचं. सो आता झालं, औषध मारून पाणी मारून आलो आम्ही, आता काही नाही जायला लागत. सो चला गाईस, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, बाय बाय.